चला रेडी, इकडून इकडे बघा. चला रेडी, तळ्यात. ए लाऊड करा तू इकडं, वहिनी इकडून जावा, गेला तुम्ही. चला रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात. बॅग घेऊन जावा खाली. ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात. ओके, मळ्यात. लय उशीर आहेत, मला चुकवायला लागले. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. एक जण तिकडून. हा सावकाश जावा. चला रेडी, मळ्यात. आयु काय आता गेला जावा. दोघी जणी धन्यवाद. हो दोन तीन जणी यावं. गेम चेंज करायचा तवर घेतो इथे एक. एक जण या फक्त आता इकडं. चला रेडी. हा बस जेवढे काय ये तळ्या में है, ये मळ्या में है. तळ्यात बोले तो आगे, मळ्यात बोले तो पीछे. वहिनी तुम्ही मराठी आहे, दो मस्कर केली. तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे पाठीमागे. हा चप्पल काढून या, महागाचे आहे टोटल. बाय बाबा एक मिनिट थांबा. चला रेडी, मळ्यात. बघा तुम्हाला माहित आहे, उगाच विचारलं आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. हा पटपट उड्या मारा आता. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. असं गेल्या, मला माहित होतं. इकडून जावा वहिनी, सावकाश जावा. आउट झालेल्या लगेच बसून घ्यायचा. चला मळ्यात. सॉरी नाही, आउट झाला. धन्यवाद दोघी वहिनी जावा. वहिनी हो गेला का? हो मोबाईलवाल्या आता गेलेल्या हो, टाटा करायचं राहतं इथे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओय इकडे या अलीकडे वहिनी. हो लांब केसावाल्या इकडे या. वहिनी लय लांब केस आहे, ते डुप्लिकेट लावलेत नाही. वडून बघू नका, बघा ना काय. बरं ही तेल लावता का आदिवासी? नाही ना. हा तसलं काय लावू नका बाबा.
मी स्वतः बनवते.
तेल वय हे द्या. तुमचं काही कंपनी आहे काय तेलाची?
हो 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 मी ब्युटिशियन आहे.
तीस हजार रुपये द्या आता, एवढं तुमची ऍड केली की. नाही नाही मस्त, नको नको काही नको. चला रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात. जाता मला माहित आहे, गेलो जावा. केसवाले तुम्ही पण आउट झाले हो का? बहुतेक नाही खरंच. तुम्ही I confuse करता त्या कशा झाल्या आउट झाला. बरं चला असू द्या. हा लिंबू टिंबू आहे तो. रेडी, मळ्यात. आता दोन्ही पाय एकदम टाका वहिनी. हा चला मळ्यात. ओके मळ्यात. हे बाबा तळ्यात मळ्यात.
असं असं म्हणल्यावर रातभर आउट व्हायचं नाव. तळ्यात म्हणलं की हे पाय पुढे घ्यायचा, मळ्यात म्हणलं की लगेच मागे घ्यायचा. दोन्ही पाय एकदम टाका, नाहीतर मला जेसीबी आणावी लागेल उचलून ठेवायला. तसं काय करेन नका. ओके, तळ्यात हे बघा, मळ्यात तळ्यात तळ्यात. ओके, मळ्यात तळ्यात तळ्यात. आता गेल इकडून जाऊ, सोडा येतो. नको तुम्हाला काय कुठे ठेवले? कशाला तिघी? एक जण पाहिजे, तिघी झाला होती. हे बाबा सुरुवातीलाच भांडण. हे बाळा वहीन पेन घेतो, त्यांना नको काय सांगू. चला रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी तुम्ही आउट झालो.
की पण
तुम्हाला त्यांचा काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही गेला जा, तिघी पण आउट करा. तिघी नाही हो, तुम्ही एकट्या झाला. झालात का नाही? हे भाऊ पिशारले अगं इकडे कोणाचं वाटोळ आपलं कोणा चांगलं केलं ग वहिनीने. चला रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्हीच म्हणला की हळू घ्या. काय बाबा हा पाय हळू घेऊ ना, कसं पण घ्या का. बरं रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्ही जाणार आहात तरी बी गेला पण जावा. ह्या वणीसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, आबासाहेबांचं नाव घ्यायला नाही आळस.
हा नाही आळस, मग शेजाऱ्यांना बोलवायचं काय? नाही आळस.
रुपाली नागेश खजे.
रुपाली वहिनी लय टेन्शन आलं तुम्हाला, हसा की जरा, तुमच्यासाठी कार्यक्रम ठेवलाय.
महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले, मोहनसाठी ऐवज सोडले.
आमच्या भावाला पण बायकोच देत नव्हते का बिसेस सोडून एकदम होम मिनिस्टरला.
नाही ना पड.
आयो म्हणलं एवढं तयार होणार उखाणा बिखाणा पाठ करा, उखाणा नाही येत म्हणते, मी शिकवतो. ओके चांगला शिकवतो. वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्याच्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
आमचे हे गेले रुसून.
आमचे हे
नाव घ्या की त्यांचं नाव, मी घेऊ का? काय नाव सांगितलं?
आमचे ते ते गेले रुसून मोहन.
बर, अहो त्यांचं नाव काय आहे? हा मोहनराव गेले रुसून,
मोहनराव गेले रुसून.
कुत्र्यांना घेतलं चाटून पुसून. भाजीला आग बाया काय हे बाबा थांबा, हा बसतो इथे थोड्या वेळ. थांबा करायला लागले त्या आधीच उशीर झालाय.
सासरे माझे शंकर.
अय सासरे माझे, आधी नाव सांगा की बाया, काय गडबड ह्यांना, मागून कुठल्या फटफटीवर बसून. आधी नाव सांगा मग उखाणा घ्या.
सपना सापडे.
आणि यांचं
आकाश.
सगळे मिळून
सगळं.
सगळे मिळून नाव सांगायचं स्वप्न. काय स्वप्न वहिनी, कुणाच्या स्वप्नात आलता?
सासरे माझे शंकर, सासू माझी तर पार्वती, देर माझे गणपती, नंदा माझ्या हौशी, आकाशरावांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
वा जमलं.
सुचिता मिलिंद बगाडे. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो खास, मिलिंद रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा छान घेतलं बाबा. येतंय का? जमल ना? निवांत होऊ द्या.
शकुंतला किसन डोकळे.
हा निवांत होऊ द्या, काय टेन्शन घेऊ नका.
नाव घ्या नाव घ्या, त्यात काय विशेष, किसनरावचं नाव घेते मी त्यांची मिसेस.
बर काय खरं नाही. पण दोघी या नाही
सोनल मसुलकर.
मसूरकर वहिनी नाव येत नाही, मी शिकवतो. तीन हजार पाठायचं. ओके, दुसरा चांगला चांगला शिकवतो. हिरो होंडा गाडी, हिरो होंडा गाडी असं नाही हो, हिरो होंडा गाडी
हिरोंडा गाडी, हिरोंडा गाडी
पितरला धडकली,
त्यांना धडकले,
मी त्यांना नव्हे भिंतीला धडकली,
भिंतीला धडकले, आमच्या यांचे
आमच्या यांची नटणी माझ्या साडीला अडकली.
मी माझ्या
नटणी घालतात का? यो बाबा, नटणी माझ्या साडीला अडकली. ह्यांना अजून उखाणा येणं कसं व्हावं सांगा बरं.
मंगल सर्जेराव सोनवणे. पाडाचा आंबा आगाशी जोगवा खातो, सर्जेराव सोनवणेच्या नावाला दिवस आनंदाचा.
आयो कसं वय जात आ करायला लागले त्या. नाव सांगा, नाव नाव काय घाबरू नका, मी आहे.
अनिता मनोज चव्हाण.
आता उखाणा घ्यायचा. उखाणा येत आहे का?
लाल लाल मणी तोडते, काळे मणी जोडते, मला सकाळ बाप सोडते.
संपला विषय. सोडाच लागते तर काय करा. कुठं सोडलं? लय बोलायला नको बाबा, परत यायच्या नाही तर कार्यक्रमाला. माझ्या आता लय कार्यक्रमात इकडं नाही दोन चार शिवाय आता ह्यांनी नाव घेतलं, तुम्ही बी नावच घ्या की.
दीप दीपाली सोरते.
पुढच्या यायला लागले, पाच मिनिटं फक्त थांबा उभारलेल्या. पुढच्या मागवलेत अजून पाचशे. मागटनं फोन आला, टेन्शन घेऊ नका. दोन मिनिट फक्त इकडे येऊन थांबा बाजूला.
सासू सासऱ्यांनी दिले मला सौभाग्याचे दान, अजय रावांचे अजय रावांच्या संगतीने झाले मी भाग्य.